bhandara च्या साकोली या ठिकाणी जुना शहरामध्ये असलेला मुख्य तलाव फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरलेला आणि तलाव फुटण्याची शक्यता साकोलीचे माजी नगरसेवक मनीष कापगते यांनी काही दिवसांपूर्वीच वर्तवलेली. मात्र प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे आज पहाटे हा तलाव फुटला. तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं परिसरातील शेतशिवारात सध्या जलमय परिस्थिती निर्माण झाली आहे. तलाव फुटल्यानं साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यता आहे.
TV 9 वाल्याचा.
आज साधारणतः 4:30 वाजता सकाळी थोडासा होल लागला आणि त्याच्यानंतर आम्ही काही मंडळी नागरिक तिथं धावून गेलो, जागेवर हे केली, पण परिस्थिती आमच्या हाताबाहेर होती. आणि साधारणतः आज आपण पाहतो तिथं 15 ते 20 फुटाचा मोठा मेन पाळीला होल लागलेला आहे. आणि हा माझ्या मागे आपण परिसर बघू शकता, जवळपास 1000 एकराची पूर्ण नासाडी, पूर्ण म्हणजे पूर्ण पीक खरडून निघालेलं आहे. आणि निश्चितच गावाचा भाग नसल्यामुळे, थोडा शेतीचा भाग असल्यामुळे कुठलीही इथं जीवितहानी सध्या तरी झालेली नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.